हाय आंटी, काय करतायत?
हाय अनुष्का, कशी आहेस तू?
मी बरी आहे, तुम्ही कसे आहेत?
एकदम मजेत.
वा.
अगं, हे काय झालं अनुष्का, एकदम मानेला ब्लॅक झालंय आणि इकडे अं, कोणीला पण कसं काय ब्लॅक दिसतंय ग एवढं?
बघा ना आंटी, ते काय झालंय, नीटच नाही होत ते.
हो का? थांब, तुझ्यासाठी माझ्याकडे एक प्रॉडक्ट आहे छान. हे बघ, हे डर्मडॉकचं आहे गाईस. हे डर्मडॉकचं फाय पर्सेंट ग्लायकोलिक ऍसिड आहे, अंडरआर्म ट्रीटमेंट स्प्रे आहे. ह्याच्यामध्ये glyco five percent glycolic acid असल्यामुळे तुम्हाला हे छान असं कोणीवरती आणि तुम्ही अं, जे इकडे गळ्याच्या इथे पण तुम्ही स्प्रे करून ते छान असं तुम्हाला आठ दिवसामध्ये याचे रिझल्ट येतात. मी तुम्हाला शो करून दाखवते. हे बघा. हम्म. असं स्प्रे करून तुम्हाला याच्यावरती स्लो स्लो मोशन मध्ये स्प्रेड करायचं आहे. हळूहळू तुम्हाला इथे तुम्ही करू शकता. तर इथे तुम्हाला ऍटलिस्ट आठ दिवसामध्ये तुम्हाला ह्याचा फरक जाणवेल आणि तुम्हाला हे डेली यूज करायचे. तुम्हाला इथे आणि कोणीवरती, तुम्ही नीज वरती पण, एल्बोज वरती यूज करू शकता. खूप असं कस कसलंही याच्यामध्ये केमिकल नाही जास्त आणि तुम्ही बॉईज, गर्ल्स, लेडीज, जेंट्स चारही कुणीही जण असे यूज करू शकतात आणि इझी टू यूज आहे एकदम छान असं अं, असं छान असं हे अंडरआर्म ट्रीटमेंट स्प्रे आहे. तुम्ही याच्यामध्ये अं, तुमच्या मुलींना, छोट्या मोठे जेंट्स, लेडीज सगळे काही यूज करू शकतात तुम्ही.
आंटी, हे तर खूप छान आहे, घेऊन चालले बाबा.
हा. अगं अनुष्का, बघा गाईज, ही अशी
गाईज, अनुष्काला आवडला, ती घेऊन गेली प्रॉडक्ट. आता तुम्हाला जर आवडलं असेल, हे डर्मडॉकचं ten five percent glycolic acid आणि अंडरआर्म ट्रीटमेंट स्प्रे असं आहे याचं नॉलेज. आणि ह्याची जी ब्राईटनिंग ट्रीटमेंट आहे, ही आठ दिवसामध्ये तुम्हाला ब्रायटन अप करून देईल कोणी आणि जे तुमचे नेक आहे, नेक एरियामध्ये तुम्ही इंटिमेट एरिया सोडून हे बॉडीवरती कुठेही यूज करू शकता आणि आठ दिवसामध्ये ब्रायटन अप करू शकता ती स्किन. असे हे प्रॉडक्ट आहे. जर तुम्हाला हवं असेल तर व्हॉट्सअप करा, मॅसेज करा आणि हे अंडरआर्म ट्रीटमेंटचं, डर्मडॉकचं अंडरआर्म ट्रीटमेंट स्प्रे तुम्ही परचेस करू शकता. तुम्हाला हवं असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. प्लीज ऑर्डर करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.